बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील स्टाफ नर्सेस भरती स्थगितीच्या आदेशाबाबतची. कोरोना काळात ज्या स्टाफ नर्सेसने जीवाची बाजी लावून काम केले, पंधरा ते सोळा वर्ष काम केलेल्या त्या स्टाफ नर्सेस आणि स्टाफला बाजूला ठेवून पालिकेने नवीन भरती करण्याचा घाट घातला आहे. त्याविरोधात जाऊन कामगार नेते यशवंत भोसले यांच्या राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या संघटनेतील सभासदांना कामावर काढू नये असा आदेश मेहरबान मुंबई उच्च न्यायालयाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला दिला आहे. यामुळे एकशे तेवीस नर्सेस आणि स्टाफला न्याय मिळणार असून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसल्याचे पाहायला मिळाले. या स्टाफ नर्सेसच्या आंदोलनाची बातमी भर पावसात आपला आवाजने प्रसारित केली होती. त्यानंतर प्रत्येक वेळी आपला आवाजने आवाज उठवला होता आणि आज कामगार नेते यशवंत भोसले यांनी कोर्टाचे जे आदेश आले त्याबाबत काय म्हणाले पहा.
गेली ते पंधरा सोळा वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुमारे साडेचारशे ते पाचशे कर्मचारी हे मानधनावर काम करतायत. त्यापैकी स्टाफ नर्स जे आहेत त्या दीडशे आहेत. त्यामध्ये ए एन एम आणि जी एन एमच्या पण स्टाफ नर्सेस आहेत. जी एन एमची संख्या जास्त आहे. आज कोविडमधल्या दोन अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये अतिशय प्रचंड महामारीमध्ये या लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लाखो लोकांचे प्राण वाचवले. या लोकांना सेवेत कायम करावं याकरता केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं काही नियम काढले आणि त्याच अनुषंगानं महापालिकेच्या सभागृहानं आमदार महेशदादा लांडगे असतील, आपले लक्ष्मणभाऊ जगताप, या सर्वांनी महापालिका त्यांच्या हातात सत्ता असताना त्यांनी त्या निर्देशानुसार महापालिकेमध्ये ठराव करून या सर्व कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा ठराव करून तो प्रस्ताव शासनाकडं पाठवून दिला. शासनानं दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या प्रस्तावावरती काही क्युरीज काढल्या, काही कागदपत्र मागवली, त्याची पूर्तता केली, परंतु त्या ठिकाणी शासनाचा मान्यता मिळण्याच्या अगोदर या मधल्या कालावधीमध्ये महापालिकेत या महापालिकेनं प्रशासन आल्यानंतर नवीन भरती चालू केली. त्यामध्ये स्टाफ नर्स आणि दीडशे स्टाफ नर्स जवळजवळ नर्सेसचे भरती आणि ज करण्याचा घाट घातला. आम्ही त्याला आक्षेप घेतला की ज्या लोकांनी सेवा केली त्यांना सेवेत कायम करायचं सोडून तुम्ही नव्यानं भरती काढली तर यांच्या आयुष्याचं काय, हे एजबार होत चाललेलं आहे, यांच्या जीवनाचं काय. आमचा आक्षेप आम्ही नोंदवला, तिकडे दुर्लक्ष प्रशासनानं केलं, म्हणून आम्ही माननीय मेहरबान उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. मेहरबान उच्च न्यायालयामध्ये वैशाली किशोर जगदाळे ॲडव्होकेट यांनी याचिका त्या ठिकाणी दाखल केली, त्यांच्यामार्फत आम्ही दाखल केली. ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उदय वारुंजीकर सर यांनी युक्तिवाद केला आणि ज्यांनी खरे कष्ट केले, ज्यांनी कोविडमध्ये राबले, पंधरा वर्ष सेवा केली, त्यांना परमनंट कर करण्याच्या ऐवजी त्यांच्यावर अन्याय करून नवीन लोक भरले जात आहेत. ही हा अन्याय आहे, हे ग्राह्य धरलं आणि कोर्टानं आदेश दिला की जी नवीन प्रक्रिया चालू आहे भरतीची, तिला त्यांनी स्थगिती दिली. सहा आठवड्यामध्ये शासनानं त्याच्यावरती निर्णय घ्यावा आणि आठ आठवड्यामध्ये हा निकाल इम्प्लिमेंट व्हावा अशा पद्धतीचे निर्देश हायकोर्टानं दिले. या काला कालावधीमध्ये सल्लागार ॲडव्होकेट सुशील मंचरकर साहेब, संघटनेचे इतर पदाधिकारी, या सर्व स्टाफ नर्सेस, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पूर्ण प्रोत्साहन आणि साथ दिली आम्हाला, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद, आभारी आहे.
नर्सेस स्टाफचे सदस्य पत्रकार परिषदेस उपस्थित होते. त्यांनी कामगार नेते यशवंत भोसले यांना पेढे भरून आणि पुष्पगुच्छ देऊन आनंद व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुशील मनसरकर, संपर्क प्रमुख शशांक इनामदार, दीपक पाटील, राहुल शितोळे, अहमद खान आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ज्यांना न्याय मिळाला त्या स्टाफ नर्सेस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि कॅमेरामॅन भानुदास सिरवळे यांनी. पाहूयात.
का डावलण्यात आलं हे तर फक्त आयुक्तांनाच माहिती असेल किंवा प्रशासन विभागाला माहिती असेल. आम्ही गेल्या सोळा वर्षापासून तिथे काम करतोय तरी आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आम्हाला श्रमिक संघटनेकडे जावं लागलं आणि या संघटनेच्या आधारामुळे आज आम्ही कुठेतरी तिथे स्थिरावलोय, ही आमची एक पक्की भावना आहे. कारण आज भाऊंनी आमच्यासाठी जे काही केलं आहे ते मागच्या सोळा वर्षांमध्ये कोणीच आमच्यासाठी केलेलं नाही आहे. गेल्या सोळा वर्षांमध्ये त्यांनी फक्त आणि फक्त आश्वासनं दिली आहेत आणि ही आश्वासनं बऱ्याच वेळा दिली गेली आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या नेत्यांकडून दिली गेली आहेत, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांकडून दिली गेलेली आहेत, आमच्या काही अधिकाऱ्यांकडून दिली गेली आहेत की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण पाठीशी कोणीच नव्हतं. जे पाठीशी बळ मिळालं आहे ते आम्हाला श्रमिक संघटनेकडून मिळालं आहे, राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडून मिळालं आहे आणि त्यांच्यामुळे आणि फक्त यशवंतभाऊ भोसलेंच्या आमच्याशी वागणुकीमुळे किंवा आमच्याशी त्यांच्या असलेल्या या बंधामुळे आज आम्ही त्यांच्याशी जोडले गेलो आहे आणि आम्ही या संघटनेचे सभासद आहोत. आम्ही कायम त्यांचे सभासद राहू, मग आम्ही परमनंट झाल्यानंतरही त्यांच्या सभासद राहणार आहोत. असं नाही की फक्त परमनंटसाठी किंवा आमच्या लढ्यासाठी आम्ही या संघटनेशी जोडलं गेलो आहे, शेवटपर्यंत आम्ही या संघटनेचे आहोत आणि संघटनेसोबतच राहणार आहोत.
जेव्हा जीवघेणी महामारी येते तेव्हा फक्त आणि फक्त ह्या कंत्राटी कामगारांनाच पुढं ढकललं जातं. त्यांना ढकलल्यानंतर त्यांचं पुढं काय होईल ह्याची कोणीही दखल घेत नाही. मग त्याच्यावरती असं होतं की आपण प्रत्येकजण हा स्वार्थी बनला जातो तिथं. तर आपण हे सर्वजण समान आहोत, सगळे लोक एक आहोत, या हिशोबाने जर महानगरपालिकेने आपल्याकडे बघितलं आणि त्यांनी जर काही न्याय आम्हाला मिळवून दिला तर आपलं काहीतरी चांगलं होईल. म्हणजे ज्यावेळेस महामारी येते त्यावेळेस आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, पण ज्यावेळेस महामारी निघून जाते त्यावेळेस तुम्ही आम्हाला डायरेक्टली बाहेर जा म्हणता, हे चुकीचं आहे महापालिकेचं. ह्याच्यावरती आमचं एकच म्हणणं असेल की पालिकेने आज असं असं आमच्याबरोबर केलं, इथून पुढं जेही कोणी कॉन्ट्रॅक्टदार किंवा कॉन्ट्रॅक्टी कामगार येतील त्यांच्यावर असं त्यांनी चुकूनही करू नये. कारण शेवटी प्रत्येक हा एका चांगल्या अपेक्षेनेच महानगरपालिकेमध्ये कामाला येत असतो. त्याला असंच वाटत असतं की आज आम्ही तुमच्याबरोबर आहे तर उद्या तुम्हीही आमच्याबरोबर असलं पाहिजे.
टोटल एकशे तेवीस स्टाफ नर्सेस आहेत. त्याच्यामध्ये ए एन एमच्या पण स्टाफ आणि जे एन एम अशा दोन्ही मिळून स्टाफ आहेत. तर आम्हाला राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या थ्रू यशवंत भाऊ भोसलेंच्या मदतीने एक आशेचा किरण मिळालेला आहे. त्यांनी आजपर्यंत आम्ही प्रत्येक लेखी स्वरूपामध्ये किंवा प्रत्यक्ष जाऊन आयुक्तांकडे किंवा संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांकडे आजपर्यंत खूप वेळा आमचं मनोगत व्यक्त केलं की आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा, आम्हाला कायम कामावर कायम करून घ्यावं. पण आजपर्यंत आम्हाला फक्त आश्वासनच मिळत गेलं, पण आमची ही मागणी पूर्ण झाली नाही आत्तापर्यंत.